जळगाव कामानिमित्ताने पती पत्नी दुचाकीने घरी जाण्यासाठी निघाले होते. घरी त्यांची मुले देखील त्यांची वाट पाहत होते. मात्र समोरून भरधाव वेगाने आलेल्या मालवाहू गाडीने दुचाकीला जोरदार धडक दिली. यात मागे बसलेल्या पत्नीचा मृत्यू झाला आहे, तर दुचाकीस्वार पती गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जळगाव ममुराबाद रस्त्यावर हा अपघात झाला असून यावल तालुक्यातील सावरखेडसीम येथील संजिदा जुम्मा तडवी वय वर्ष 42 असे अपघातात मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. दरम्यान संजिदा तडवी बचत गटाचे शिबिर आटोपल्यानंतर पती जुम्मा तडवी यांच्यासोबत निघाल्या होत्या. त्याचवेळी सायंकाळी 6च्या सुमारास ममुराबाद रस्त्यावरील प्रतापनगरजवळ एका मालवाहू वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. यात संजिदा तडवी यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचे पती गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आपल्या आई वडिलांची वाट पाहणाऱ्या मुलांनी आपली आई आता कधीच परत येणार नाही म्हणून हृदय पिळून टाकणारा आक्रोश केला.